हॅलो नमस्कार, मी शीतल. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर मस्त असाल. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर छान अशी संध्याकाळचं दिवाबत्ती झालेली होती आणि खूप छान वाटत होतं. म्हणजे संध्याकाळचं असं धूप वगैरे लावली ना खूप प्रसन्न वाटतं. आणि तुम्ही बघू शकता माझ्या देवघराची फायनली लाईट म्हणजे चालू केलेली आहे, कारण खूप दिवसापासून बंद होती, त्याला मुहूर्तच लागत नव्हता. मग फायनली चालू झाली. नंतर इथे ना मी ते तुपाच्या म्हणजे वाती बनवलेल्या होत्या. तर तुम्हाला सांगते, हे खूप दिवस झालं फ्रीजमध्ये राहिलेलं, त्याच्यामुळे त्याच्यावरती बर्फ साठला होता. तर मी ते काढून ना असं बाहेरच ठेवून दिलं, कारण माझ्या लक्षातच नव्हतं. आणि तुम्ही बघू शकता पाणी साचलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे बाहेर ठेवल्यामुळं ते वितळलं आणि त्याच्यामध्ये पाणी साचलं आहे. तर खूप छान असे दिव आपण म्हणजे हे उपयोग करून ना दिवे लावू शकतो. मी तुम्हाला दाखवणार आहे मी रोज कसा दिवा लावते दरवाजात ते. तर इथे ही म्हणजे तुपाची वात बनवलेली आहे ना, ती अशी म्हणजे ठेवायची पंतीमध्ये आणि रोज संध्याकाळी म्हणजे घराच्या म्हणजे उंबऱ्याच्या साईडला आपण दिवा लावू शकतो. तर खूप छान पण वाटतं, प्रसन्न पण वाटतं. तर म्हणजे नाही का मी रोज ठेवते आणि हे खूप सोपं पण आहे बनवायला. मी तुम्हाला नक्की दाखवेल एका व्हिडिओमध्ये कसं बनवायचं ते. तर हे बघा दिवा पेटवलेला आहे पण तो दिसतच नाही आहे. तर मी इथे दिवा ठेवून दिला दरवाजामध्ये. आणि नंतर आदर्शचं इथे टी व्ही बघायचं आणि थोडीशी मस्ती चालू होती. तर मी व्हिडिओ काढताना लगेच डान्स करायला लागला आहे, तुम्ही बघू शकता कसा करतोय. आणि ते त्यांनी बबल्सचं आणलेलं होतं, तर ते काही चालत नाही आहे, नुसतं त्याला खेळत होता. नंतर स्कूलमध्ये इथे त्याला हे बनवायला सांगितलेलं होतं, तर खूप छान त्यांनी बनवलं होतं. तर दोघांना पण असे प्रोजेक्ट म्हणा काही पण म्हणा खूप छान येतं बनवायला. नंतर मी ते मिक्स धान्य दळून घेणार होते आणि त्याचा आपण भाकरी पण करू शकतो किंवा धपाटे पण करू शकतो. तर मी ते तांदूळ, मूग, हरभरा डाळ, परत बाजरी, ज्वारी आणि नाचणी हे सगळं मिक्स करून मी दळणार होते. तर तुम्ही बघू शकता हे चार पाच प्रकारचं आहे ना, ते खूप छान असे त्याचे धपाटे पण लागतात, म्हणजे थालीपीठ, आणि नंतर भाकरी पण करू शकतो, खूप छान होतात. तर मी तेच करणार आहे. आणि आज जेवणाचा मेनू आमचा म्हणजे ह्या पिठापासून बनलेले मी कोबीचे धपाटे बनवणार आहे. तर खूप छान लागतात, त्यामुळे तुमच्याशी शेअर करावं म्हणलं. तर एकदम टेस्टी आणि खूप भारी लागतात. तर इथे मी कोबी म्हणजे चिरला धुवून आणि नंतर बारीक इथे चॉपरमध्ये असा बारीक करून घेतला, म्हणजे तो ना जास्त कचकच लागत नाही, खिसल्यानंतर पण थोडा मोठा मोठा राहतो, त्याच्यामुळे मी असाच बारीक करून घेतला. बघू शकता किती छान असा बारीक झालेला आहे. तर कधी कधी उपयोग होतो ह्याचा चॉपरचा, मग मी जास्त करत नाही पण असं कधी कधी करते. तर याच्यामध्ये आपण कोथिंबीर, मिरची, लसूण, जिरं आणि थोडासा ओवा हे सगळं ना बारीक करणार आहोत. आणि नंतर मग ते जे आहे कोबीच्या याच्यामध्ये टाकून घेणार आहोत, जे कोबी घेतलं आहे त्याच्यामध्ये.
तर हे असं केलं ना खूप छान लागते टेस्ट, म्हणजे तुम्ही तिखट वगैरे टाकू शकता, पण म्हणजे हिरव्या मिरचीचं केलं त्यापेक्षा चांगलंच लागतं. तर मी ते कांदा नाही टाकणार आहे, माझ्या लक्षात पण नव्हतं. तर मी म्हणजे ज्याला आवडतं ना त्यांनी कांदा टाकून पण बनवू शकतो, चांगले होतात. तर ते मिक्स डाळीचं पीठ खूप छान झालं होतं. मग मी नंतर ते गिरणीमध्ये दळलं, कारण माझ्याकडे छोटीशी म्हणजे चक्की आहे, त्याच्यामुळे मी घरीच काही पण पीठ वगैरे बनवत असते. नंतर इथे हे बारीक करून घेतलं सगळं, तुम्ही बघू शकता. मग नंतर हे मिक्स म्हणजे आपण त्या कोबीच्या ह्याच्यात काढून घेणार आहोत आणि नंतर आपण जे मिक्स पीठ दळलेलं आहे ते पण मी टाकून घेणार आहे. तर कसं ते मिक्स डाळी म्हणजे मिक्स धान्य म्हणजे दळलं ना ते पीठ उपयोगी पडतं आपल्याला, कधी पण काही करायचं म्हणलं किंवा भाकरी पण, कारण सगळंच ते पौष्टिक आहे आणि ते आपल्या पोटात जातं त्याच्यामुळे. तर इथे बघा मी छान असं कोबीमध्ये हे मिक्स करून घेतलं. नंतर मी हे सगळं पीठ आहे ना म्हणजे टाकलेलं आहे. तर याच्यामध्ये ना गहू राहील, म्हणजे गहू नाही मी टाकले कारण मला भाकरी बनवायची असती, त्याच्यामुळे मी गहू ह्याच्यात मिक्स केलेलं नाही. तर आपण थोडंसं गव्हाचं पीठ पण ह्याच्यात मिक्स करणार आहे, ते माझ्याकडून राहिलं होतं. मी नंतर इथे मीठ टाकून घेतलं. तर चवीपुरतं मीठ म्हणजे बघायचं, आपला अंदाज तर असतो, रोज आपण स्वयंपाक करतो त्यामुळे थोडाफार अंदाज येतो. नंतर तीळ पण टाकून घेतले. तर धपाट्यात तीळ पण खूप छान लागतात किंवा वरून पण लावले तरी ना खूप भारी लागतात, पण मी ह्याच्यामध्येच टाकून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला छान असं पाणी ओतून ना मळून घ्यायचं आहे. तर मी ते हळद पण टाकणार आहे, हळद राहिलीच होती माझी, तर हळद पण म्हणजे त्या टाकून घेतली. छान असं पीठ होतं आणि एकदम खुसखुशीत लागतात धपाटे, असे कडक वगैरे होत नाहीत. तर तुम्ही बघू शकता छान असं पीठ मळून घेते मी. आणि आता हे सगळं मिक्स केलं तर आता मी त्याच्यामध्ये पाणी ओतून छान असं मळून घेणार आहे. तर जेवढं लागेल तेवढं किंवा पातळ घट्ट तुम्हाला जसं येईल ना तसं आपण ते पीठ आहे ना घट्ट मळून घ्यायचं किंवा थोडंसं पातळ लूजच ठेवायचं, म्हणजे धपाटे पण चांगले थापले जातात. तर मी कपड्यावर करणार आहे. तुम्हाला जर लाटून वगैरे करायचे असतील तर गव्हाचं पीठ जास्त वापराय, म्हणजे गव्हाचं पीठ जास्त टाकायचं किंवा गहू टाकून पण आपण दळू शकतो. तर मी ते ज्वारी जास्त टाकलेले आहे आणि बाकीचं जे आहे टाकलेलं ते कमी कमी टाकलेलं आहे, त्याच्यामुळे छान होतात. आणि बघू शकता असं मळून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून असं चांगलं म्हणजे असं हे करून मिक्स मिक्स करून असं मळायचं, म्हणजे सगळं मीठ आणि जे आपण मिरचीचं ते केलेलं होतं मिक्स तिखट वगैरे सगळं मिक्स होतं. तर असं मी मळून घेतलं. नंतर मी ते एक रुमाल घेतला, तर चांगला म्हणजे जे स्वयंपाकात वापरतो तो रुमाल घ्यायचा आपण, जे धपाट्यासाठी वगैरे वापरतो. तर असा चार पदरी केला आहे, सिंगल कापड घेतलं तरी चालतं. नंतर त्याच्यावरती मी थोडंसं पाणी ओतून घेतलं आणि ते बघा एक गोळा घेऊन ना असं पाणी लावून पाणी पाणी लावून आहे ना थापलं ना म्हणजे ते हाताला चिटकत नाही आणि छान असे धपाटे पातळ थापून घ्यायचं आणि खूप छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि इथे बघा मला कमेंटमध्ये सांगा पण कसे लागतात ते. तुमच्याकडे जर म्हणजे असं मिक्स पीठ नसलं ना तर आपण काय करायचं, तर ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ हे तीन पीठं असली ना तरी चालतं. ज्वारीचं पीठ जास्त घ्यायचं, गव्हाचं त्याच्यापेक्षा कमी घ्यायचं आणि बेसनचं थोडं कमी. आणि हे जसं मी केलं आहे ना तसंच करायचं, खूप छान होतात. तर हे बघा धपाटं म्हणजे थापून घेतलं, नंतर पाणी पण घ्यायचं त्याला दोन तीन म्हणजे तीन चार बोळं पाडून घ्यायची. थोडंसं तव्यावर तेल टाकायचं, नाहीतर ते ना चिटकूनच बसतं खाली, त्याच्यामुळे थोडंसं तेल टाकायचं. आणि छान असं माझं धपाटं पण हे झालेलं आहे. तर त्याला ते बोळं असतात ना तर ते पाडायचेच, कारण त्याशिवाय चांगलं होत नाही, कारण त्याच्यामध्ये पण थोडं थोडं तेल टाकायचं म्हणजे छान असे होतात. तर इथे मी आता भाजून घेते. तर इथे तुम्हाला जसं आवडतं ना तसं कमी गॅसवर किंवा मोठ्या गॅसवर कसं पण तुम्ही भाजू शकता. आणि ना गरम गरम खूप टेस्टी लागतात. तर काय करायचं म्हणजे सगळ्यांना जेवायला बसवायचं आणि इथं मस्त गरम गरम तव्यातून काढूनच द्यायचं. तर मी सगळ्यांना जेवायला बसवलं होतं आणि नंतर मग इथं मी गरम गरम करत होते आणि म्हणजे वाढत होते, त्याच्यामुळे खूप छान लागतात. तुम्ही सॉससोबत, दहीसोबत, चटणीसोबत पण खाऊ शकता, कुणाला कसं आवडतं तसं खाऊ शकता आणि खूप टेस्टी लागतात. आणि याच्यामध्ये जर काही हे मिक्स नसलं ना तरी चालतं, म्हणजे कोबी जर नसला ना बाकीच्या तुम्ही कुठल्या पण भाज्या किंवा काही पण टाकून तुम्ही ही धपाटी करू शकता आणि खूप छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि इथे बघा छान असं मी भाजून घेते. तर इथे मी थोडंसं म्हणजे थोडं कमी किंवा फास्ट असं करून मी भाजून घेतले. जर एकदम फास्ट गॅसवर भाजलं ना तर ते करपतात, त्याच्यामुळे अशी भाजून घ्यायचे. तर माझं म्हणजे पूर्ण भाजून झालेलं आहे. मी ताटात काढून आता म्हणजे खायला देणार आहे. तर छान झाले, गरम गरम खूप छान लागतं. जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही आलो होतो आळंदीमध्ये, तर देवाचं दर्शन पण घ्यावं म्हटलं. आणि आम्ही कधी कधी मुलांना इथे आणतो. तर आदर्शला आणि श्रेयाला जे आहे तबला आणि जे हार्मोनियमचा क्लास लावला आहे तर त्याच्यामुळे त्यांना आम्ही इथं आणत असतो. तर इथे खूप रियाज चालू असतो, तर ते ना सगळेजण आहे ना पकवाज वाजवत असतात, त्यामुळे खूप छान वाट वाटतं संध्याकाळचं नदीकाठी. आणि संध्याकाळचं म्हणजे कसं देवाचं दर्शन पण म्हणजे लवकर होतं, कारण गर्दी पण नसती एवढी, त्याच्यामुळे आम्ही कधी कधी येत असतो. तर हे नदीकाठी ना खूप भारी वाटतं आणि इथे लोकं पण आलेले असतात. तर तुम्ही बघू शकता नदी आहे आणि तिथे ना सगळेजण पकवाज वाजवतात.
बस बस बस.
इथे ना आदर्शला तबला वाजवता येतो, तर पकवाज एवढा जास्त वाजवता येत नव्हता त्याला, थोडंसं म्हणजे नाही का आवाज येत नव्हता, तर पण त्याला वाजवायचं होतं म्हणून म्हणलं चल वाजव म्हणलं. तर छान वाटत होतं त्याला आणि भारी पण, आणि आम्हाला पण भारी वाजवत होतो, कारण त-, तिथं ना नदीकाठी असं बसून आहे ना फक्त ते पकवाज वगैरे वाजवत होतं, त्यांचा आवाज ऐकायचा खूप छान वाटतं. तुम्ही जर जवळ असाल ना तर नक्की जात जावा, कारण खूप छान वाटतं. आम्ही तर येतोच येतो. तर नंतर ना आम्ही ना, अ, मंदिरात आलो, तर थोडंसं तिथं थोडंसं गेलो आणि नंतर मंदिरात आलो. तुम्ही बघू शकता ज्ञानेश्वर महाराजांचं जे समाधी मंदिर आहे, तर तिथं आत चाललो होतो. तर, अ, कसं आतमध्ये कॅमेरा अलाउड नसतो, पण, अ, मी थोडंसं बाहेरचं दाखवत आहे तुम्हाला. तर संध्याकाळी पण थोडीफार गर्दी असते, जास्त नसती. आणि इथं हे बघा त्याचा बाहेरचा परिसर आहे. आम्ही दर्शन घेतल्यानंतर मी थोडासा बाहेरचा व्हिडिओ काढला आहे. तर हे मुक्ताबाई मंदिर, तर तिथे खूप, अ, छान आहे काय काय. आणि खरं सांगू का, आम्ही खूप दिवसांनी असं छान असं दर्शन घेतलं. नंतर सगळं झालं आणि नंतर आम्ही निघालो घरी. तर, अ, म्हणजे थोडा लेट झाला होता आम्हाला जायला. तर, अ, तुम्ही बघू शकता सगळेजण असे छान खुश होते, मुलं वगैरे. आणि आम्ही आता घरी चाललो होतो, खूप वेळ झाला होता. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.